तीस कोटीच्या गौण खनिज प्रकरणी कुठपर्यंत आलं हे प्रकरण?
आता ते तुम्ही तर बघताय काय तर कोर्टात चाललेलं आहे, तीस तारीख पडलेली आहे, तीस तारखेला काहीतरी निकाल त्याच्यामध्ये होईल. महाशय उच्च न्यायालयाच्या समोर ती आहे नोटिसा गेलेल्या आहे, तीस तारखेला त्या संदर्भात काय होईल ते वेट अँड वॉचची भूमिका आपण घेतली पाहिजे.
तरी काय होऊ शकतं पुढील काळामध्ये, आपण काय सांगाल?
नाही, आता ते शेवटी ते न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्याच्यात काय होऊ शकतं हे मी सांगू शकत नाही. पण खऱ्या अर्थाने जर बघितलं तर अशा पद्धतीमध्ये स्टे देणे हा बेकायदा स्टे दिलेला आहे, हेच मी तिथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एखादा संस्थगित म्हणजे काय, मला या शब्दाचा अर्थ समजलेला नाही. आणि एवढं संस्थगित झाल्यावरही भुसावळ प्रांताने त्यांच्यावरचे बोजे उतरवून टाकले जे कायद्याच्या बाहेर आहे. म्हणजे डिपार्टमेंट आणि कर्मचारी, महसूल कर्मचारी किती दबावात काम करतात. सर्वसामान्य माणसावर ज्या दिवशी अशा पद्धतीचे कुठेतरी बोजे पडतात त्याच्यावर कारवाई होऊन त्याची प्रॉपर्टी जप्त होते, ते पैसे भरल्याशिवाय किंवा प्रॉपर्टी अटॅच केल्याशिवाय सरकार थांबत नाही. आणि यांच्या संदर्भामध्ये सरकारचे आणि अधिकाऱ्यांच्या मध्ये इतका मोठा संभ्रम आहे की इतकी मोठी वेगळ्या पद्धतीची कारवाई चाललेली आहे. प्रांतसारखा अधिकारी त्याच्याकडे जी एम एल आर सी ॲक्टमध्ये जे अर्धन्यायिक पीठ त्यांच्याकडे आहे त्याच्यात कायदा तरतुदीमध्ये बसत नसतानाही त्यांनी माझ्या माहितीनुसार ते बोजे उतरवण्याचा जो आदेश त्यांनी केला आहे तो बेकायदा आदेश केलेला आहे, त्यालाही आम्ही चॅलेंज करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये आणखी पुढे कसं जाता येईल तो आम्ही प्रयत्न निश्चित करणार आहे.